तर नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आलो आपण ओसाड शेतामध्ये पगोलीतून चिंबोरी काढायला. तर मित्रांनो, आज बघूया किती चिंबोरी लागतात. तर आपल्यासोबत आहे आज आतिश पाटील आणि ऋषभ पाटील. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, ओसाड शेतामधली पहिलीच पगोली, बघूया काय लागते पहिलीच पगोलीला. हा बघा मित्रांनो, बिन नांगाचा मध्यम साईजचा मस्त साईज आहे, कडक साईज.
मस्त साईज. हॅलो, तुला थोड्या वेळात कॉल करू.
दुसरी पगोली मित्रांनो, पहिल्याच पगोलीत आला.
सावकार इकडचे बघा, मस्त मस्त.
हा बघा, दुसऱ्या पगोलीत पण ढेंग्या, मस्त साईजचा मित्रांनो, कडक आहे. हा बघा,
ओसाड शेतातली चिंबोरी बघा मित्रांनो, ही मजा काय वेगळीच असते, कारण या ओसाड शेतामधली चिंबोरी तुम्हाला कुठं बघायला पण नसतील भेटत. तुम्हाला खाडीतली बघायला भेटत असतील, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पकडतात चिंबोरी, ती तुम्हाला दाखवत असेल व्हिडिओ मार्गे, पण आम्ही ओसाड शेतातली दाखवतो. बघा कशी काली काली आहेत आणि शेतांचा व्ह्यू बघा कसा आहे साईडचा. या शेतामध्ये चिंबोरी आम्ही पकडतो. हे बघा, दोन झाली, दोन बघवल्यानं राडा होणार, पोरांना ऐकणार.
चला मित्रांनो, ही बघा मित्रांनो, जवळच पगोली आहे. आलाय मित्रांनो, ही बघा, तीन पगोल्या ना तीन चिंबोरी मित्रांनो, काम पचास झालंय बघा,
तीन पगोले ना तीन चिंबोरी, काम पचास मित्रांनो. कसं आहे काम, कामच आपलं वेगळा.
खतरनाक साईज कुर्ली आहे मित्रांनो.
तर नाही बघा, ही पण कुर्ली आहे, हा ढेंगे आहे, दोन कुर्ले आहेत.
बघा, दोन कुर्ल्या आणि एक ढेंग्या.
मस्त काम, ओके
बघूया काय लागते मित्रांनो, कायच नाही.
ना
बघूया काय आहे. हा बघा मित्रांनो,
मित्रांनो. ब्लॅक ब्लॅक कलर कसा आहे, एक नंबर. सेम साईज लागली मित्रांनो. काय आहे, कुर्ली आहे बघा, कुर्ली आहे.
कुर्ली मित्रांनो.
साईज मित्रांनो मस्त आहे. आणि या शेतातली चिंबोरी खायला म्हणजे एक नंबर, कारण भरलेली असतात चिंबोरी, भरपूर भरलेली असतात.
मित्रांनो बघूया काय येतंय, कायच नाही
मार मारली
मित्रांनो. बघूया काय येतंय. हे बघा,
छोटी आहे ही बघा, छोटी आहे.
छोटे पण मध्यम आहे पण
हाय
मग मित्रांनो चिंबोरी काय वेगळीच लागली आणि मित्रांनो ओसाराना, ओसाड शेता बघा, प्रत्येक बघूला चिंबोरी हाय, छोटी नाही तर मोठी लागते.
बघा
ही बघा गेली खाली.
मित्रांनो, ही बघा वासारात आहे बघुली. हे बघा लागलाय.
हाय
ही वासारांची चिंबोड आहेत ना मित्रांनो, ओसाड शेतामधली, खतरनाक भरलेली असतात. हे बघा, कडक साईज मित्रांनो.
ही बघा,
टाशीत जोर आताच आलाय. हा बघा, टाशीत पण पोगल्या
अजून आहे ना काय वर
टाकून ठेवल्या. ही बघा लागलेली आहे छोटे साईजची,
ही बघा लागली, छोटी साईज आहे, बसलेले आहेत.
खतरनाक. हे बघा मित्रांनो, टाशीतली दुसरी पगोली.
शंभर टक्के लागेल बोलता. आणि तो बघा गेला मित्रांनो.
गेला
हा बघा बारीक साईजचा मित्रांनो.
डब्ल्यू टी चालता बिलताना घ्यावा जरा.
बघूया काय ते. हा बघा मित्रांनो चांगल्या साईजचा.
हा बघा एक शिंगऱ्याचा, एक शिंगऱ्याचा मित्रांनो.
हा बघा मातीत कसा बसलाय.
तो बघ खणला, मस्त खणला.
तर मित्रांनो हे बघा दुसरे वासारातले बघूया. हा बघा
हा बघा कुर्ली आहे वाटते,
कुर्ले कुर्ली बघा मित्रांनो,
कुर्ली आहे कुर्ली. ही बघा कुर्ली मित्रांनो. कसं आहे काम
काम पचास
वासरांचं कामच आहे का. आणि हा बघा पायाची वाट लावली पूर्ण कोंबडीची, कसला खालाय बघा. पण साईज लाजवाब आहे मित्रांनो, खतरनाक साईज, एक नंबर.
खतरनाक साईज आहे बघा. हे बघा कुर्ली
मित्रांनो ही बघा कसली कुर्ली आहे, मस्त साईज.
कडक.
तिकडे जावं लागेल ना, मला आजचा तर नाही होणार, मला वाटतं यावालाच लागेल.
हा बघा समोर डबका आहे बघा. I I I I ढेंग्या.
कसा आहे कसा आहे मित्रांनो वासरातला चिंबोडा बोलल्यावर काला घुस.
हा बघा कसा
हा बघ
कडक, काला काला घुस
कसा आहे काला घुस. हा बघा ओके मध्ये काम काम ओके. हा बघा
कडक. मित्रांनो हा बघा ओसाड तला आहे, ह्याच्यात बघूया काय आहे. हा बघा मित्रांनो आणि काढलाय
काम कसं आहे आपला. ते तू ढोमाचं डोलं फिरताना ते मला वेगळाच वाटतं.
बघा कडक साईज मित्रांनो.
व्हिडिओ कट कर, कट कर.
ही बघा पगोली, बघूया लागते.
लांब आहे लय.
हा बघा लागलाय, चांगले साईजची मित्रांनो,
लागली
मीडियम आहे.
मीडियम आहे. हे बघा कडक. पहिलीच पलवणीची आपण चिंबोडी बांधून घेतो.
बोल.
ही बघा मित्रांनो चिंबोडी आपली पहिले झाडची, ते आपण बांधून घेतो मित्रांनो. बघा अख्ख्यात पण आहेत. बघा ढेंग्या पहिला घेतलाय बांधायला, खतरनाक साईज आहे. बघा झालाय बांधून ढेंग्या.
बोला
उठसट.
तू दाखव तिकडे.
हा बघा मित्रांनो ढेंग्या बांधून झालाय, कडक साईज.
घ्या त्याची.
बघा मित्रांनो कुर्ली सनी बांधते.
इकडे पण
हे बघा मित्रांनो साईडला पण बांधून घेत आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा बांधून झालंय. आमच्याकडे कशी बांधण्याची पद्धत आहे बघा तुम्हीच व्हिडिओमध्ये. खतरनाक चिंबोड आहेत मित्रांनो, काली काली.
अरे माझ्या व्हिडिओ येते ना.
हे बघा
फीड बांधतेस काय? हा कडक टाक पिशवी दे. ठीक आहे करू.
हे दुसऱ्याचं लगेच आणि
हे बघा मित्रांनो, बांधून झालंय. कुर्ली ढेंगे आहे, कडक साईज आहे.
ढेंग्या आहे. ती कुठली होती?
सकाळची ना आत्ताची
मित्रांनो बघूया काय लागते दुसरे बघले ना. ही बघा एकदम छोटी साईज आहे, सोडून द्या.
छोटी आहे ही बघ.
प्लेट पोचले.
बघूया काय लागते वासाराला. मोठा येईन बोलतं.
हा जो बघ बारीक साईज.
ही बघा बारीक साईज, बघूया येते काय. आणि आलाय मित्रांनो, मध्यम साईजचा आहे, चांगली साईज आहे बघा. ओसाड शेतामधली चिंबोरी. बघूया लागते काय मित्रांनो, काहीच नाही. अशीतली बघूया बघूयाला काय लागते.
शपथ आहे त्याची. वट लागली.
वट पण लागलाय. हा बघा डेंग्या, या बघा
काय साईज काढल्या
लाले लाल झाला तो.
चांगली साईजचा डेंग्या, कडक साईज मित्रांनो.
वरती कर, वरती कर जरासं.
कसला आहे बघा.
हे चांगला होता.
तीन बघला ना.
वरती कर जरा.
हा बघा आलाय बारका. हा बघा चांगले साईजचे आहे. चला मित्रांनो बघूया आहे, बघूया. आला आहे मित्रांनो. हा बघा मध्यम साईजचा,
मी पगोली घेऊन हिंडतोय.
कडक साईज मित्रांनो.
हा बघ, आज तुटला हा बघ इथे.
हा बघा आलाय मध्यम साईज.
लागलेला आहे मित्रांनो, चांगली आहे.
मित्रांनो अंधार पडलाय, आम्ही चाललोय घरी आता. तिथं मगाशी ढेंग्या लागला, आता बघूया काय लागते. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो आपण आता घरी जाऊ.